नक्षलवाद्यांना साहित्य पुरवठा करणारी जहाल नक्षलवादी आणि कमांडर रीना बोर्रा नरोटे उर्फ ललिता हिने सत्तावीस जुलै रोजी जिल्हा पोलीस आणि राज्य राखीव पोलीस दलापुढे आत्मसमर्पण केले. तिच्यावर शासनाने आठ लाखांचे बक्षीस ठेवले होते. अठ्ठावीस जुलै रोजीपासून नक्षल्यांचा सप्ताह सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर कमांडर रीनाच्या आत्मसमर्पणाने नक्षलवादी चळवळीला धक्का बसला आहे. रीना नरोटे ही दोन हजार सहामध्ये पेरमिली दलममध्ये भरती झाली होती. दोन हजार सातपासून ती पुरवठा टीममध्ये काम करायची. दोन हजार सात ते दोन हजार आठमध्ये शिवणकला, कापड कटिंग आणि शिलाई यंत्र चालवण्याचे प्रशिक्षण तिने घेतले. दोन हजार आठ ते दोन हजार चौदा या दरम्यान टेलरिंग टीममध्ये सदस्य पदावर ती कार्यरत होती. दोन हजार चौदामध्ये टेलर टीममध्ये कमांडर पदावर तिची बढती झाली. कार्यकाळात तिच्यावर चकमक आणि खुनाचा गुन्हा नोंद आहे. दोन हजार वीसमध्ये पेरमिली भट्टी जंगल परिसरात झालेल्या चकमकीमध्ये तिचा प्रत्यक्ष सहभाग होता. त्याआधी दोन हजार एकोणवीसमध्ये नैनवाडी जंगल परिसरात एका निरपराध व्यक्तीच्या खुनात ती सामील होती. विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, उपमहानिरीक्षक अंकित भोयर, सीआरपीएफचे उपमहानिरीक्षक अजयकुमार शर्मा, पोलीस अधीक्षक निलोत्पल, सीआरपीएफ बटालियन नऊचे कमांडर शंभूकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली हे आत्मसमर्पण पार पडले. रीना नरोटे या महिला नक्षलवाद्याच्या अटकेवर आठ लाखांचे शासनाचे बक्षीस होते. आत्मसमर्पणानंतर आता तिला साडेपाच लाखांचे बक्षीस मिळणार आहे. दोन हजार बावीसपासून आतापर्यंत एकूण तेवीस जहाल नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केले आहे.